असं हा दोरा असा आपल्याला मापून असं घ्यायचा आणि कोण पाच पदरी घेतात, कोण नऊ पदरी घेतात. मी पाच पदरी घेते, असं मोजून पाच पदरी घ्यायचे आहेत. आणि हे पाच पदरी झालेले आहे. आता इथं आपल्याला हे करायचं आहे आणि हे पाच पदरी असे पाच दोरे असे तयार करायचे आपल्याला. आणि पाच दोरे असे तयार करून त्याला हळदी कुंकू असं आपण आपल्याला असं हे करून थोडंसं पाणी लावायचं आहे. पाण्याचं पाणी पाणी असं ओलं करून घ्यायचं आहे असं थोडंसं हळदी कुंकाने. त्याच्यानंतर हे दोरं आपल्याला असे सुट्टे करून घ्यायचे गुंडाळून ठेवल्यानंतर. आणि त्याच्यानंतर आपल्याला पहिली मानाची गाठ म्हणजे हळदीची गाठ असते, ती गाठ द्यायची आहे. दुसरी गाठ म्हणजे कुंकवाची गाठ असते, ती गाठ बांधायची आहे. तिसरी गाठ म्हणजे हळकुंडाची असते, ती आपल्याला गाठ बांधायची आहे. सिंगलच गाठ बांधायची आहे आणि पण त्या ह्या गाठी पक्क्या झाल्या पाहिजे, गाठी सुटल्या नाही पाहिजे. चौथी गाठ आपल्याला सुपारीची बांधायची आहे. पाचवी गाठ आपल्याला खोबऱ्याची बांधायची आहे. सहावी गाठ आपल्याला खारकीची बांधायची आहे. आता सातवी गाठ आपल्याला तुळशीची बांधायची आहे. आठवी गाठ आपल्याला दुर्वा बांधायची आहेत.
नवी गाठ बेलाचं पान घेतलेलं आहे. दहावी गाठ हा आघाडा घेतलेला आहे आणि अकरावी गाठ ही मी फुलांच्या झेंडूच्या फुलाचे वेगवेगळ्या फुलाच्या झेंडू तुम्हाला जे काही फुल मिळेल पण झेंडूच्या फुलाचे पाकळ्या अशा घेतलेल्या आहेत आणि ह्या पाकळ्या आपल्याला या गाठीमध्ये हे करायचे आहेत. अशा प्रकारे आपल्या अकरा गाठी तयार झालेल्या आहेत. असे तुम्हाला पाच पाच दोरे तयार करायचे आहेत. नव्हतं अगरबत्ती तर धरलं होतं मग अशी. हा अशा प्रकारे पहिले आपल्याला अगरबत्ती वरती किंवा दिव्यावरती असे हे आपले हे दोरे धरायचे आहेत आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला हे महालक्ष्मीला पहिले आम्ही त्यांच्या गौरीचं गौरीचे दोरे घेतले दोघींनी, नंतर आम्ही दोघींनी आमच्या गौरीचे दोरे घेतले. त्यांनी तीन दोरे तर तयार केले आणि मी दोन दोरे केले, असे टोटल मिळून पाच दोरे तयार झालेले आहेत. आणि त्यांनी पहिले त्या दोऱ्यांना अगोदर हळदी कुंकू लावलं आणि त्याच्यानंतर त्या गणपतीला पहिला स्पर्श केला आणि त्याच्यानंतर महालक्ष्मीला उजव्या महालक्ष्मीला स्पर्श केला. त्याच्यानंतर डाव्या बाजूच्या महालक्ष्मीला त्यांनी ते दोरे त्यांच्या पायाला स्पर्श केले आणि त्याच्यानंतर ते दोरे त्यांनी मला हळदी कुंकू लावून त्यांनी पहिलं मला हळदी कुंकू लावलं, मी त्यांना हळदी कुंकू लावलं आणि त्याच्यानंतर ते दोरे त्यांनी माझ्या पदरात दिले. आणि पदरामध्ये देणे देताना एक प्रथा आहे, म्हणण्याची रीत आहे ती आले नगरात घ्या पदरात आणि दोरे कोणाचे घेता, तर दोरे घेताना आपल्या पतीचं नाव घ्यायचं असतं की मी त्यांच्या नावाचे दोरे घेते असे म्हणायची प्रथा आहे. त्याच्यानंतर हे दोर तसेच पदरात घेऊन गणपतीला नमस्कार करायचा आहे, दोन्ही महालक्ष्मीला नमस्कार करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुळशीला जाऊन नमस्कार करायचा आहे, सूर्यदेवाला नमस्कार करायचा आहे, घरातल्या कुलदेवतांना नमस्कार करायचा आहे, घरात आपले पती असतील तर त्यांना नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे ही दोरे घेण्याची प्रथा आहे. आणि दोरे घेतल्यानंतर महालक्ष्मीचा चेहरा असा असतो तो की अक्षरशः त्यांचा चेहरा बघत नाही. आता मी तुळशीला नमस्कार करत आहे. त्याच्यानंतर सूर्यदेवाला नमस्कार करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या घरातल्या मंदिरामध्ये जाऊन नमस्कार करायचा आहे आणि तर महालक्ष्मी समोर येऊन परत हे करायचं आहे.
त्या खुर्चीवर उभं राहा, म्हणजे फोटो बी घेता. मग फोटो घेता येणार नाही ना कॅमेरा.
हा दिवस खूप असा जड अंतःकरणाने आहे. सकाळपासून महालक्ष्मीचे चेहरे पडलेले असतात आणि आपलंही मन असं उदास असतं आणि हे दोरे त्यांच्या डोक्यावरती ठेवायचे असतात.
फोटो घ्यायचा का व्हिडिओ? चालू करू ना का चालूच आहे?
माझा हात पुरला नाही म्हणून मिस्टरांच्या हाताने डोळे ठेवलेले आहेत. मी त्यांच्या हाताला हात लावलेला आहे आणि दोन दोरे एका महालक्ष्मीच्या डोक्यावरती आणि दोन तीन दोरे एका महालक्ष्मीच्या डोक्यावरती, असे टोटल पाच दोरे होते. आणि आजचा दिवस हा खूप म्हणजे मन खूप असं हेलावून जातं आणि त्यांचा उदास चेहरा, जसं आई ही उदास असते आणि मुलगी असते, मुलगी जशी सासरला जाते आणि आईला जसं वाईट वाटतं तसं मुली.